मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, smajkalyan shishyavrutti जे काही वर्षापूर्वी किंवा एक दोन वर्षापूर्वी पाठीमागं आपण ऑफलाईन पद्धतीने ज्याचे प्रस्ताव जिल्हा परिषदेला पाठवत होतो, त्या smajkalyan शिष्यवृत्त्या म्हणजे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती असेल किंवा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा फी परतीची असेल किंवा गुणवत्ता शिष्यवृत्ती असेल किंवा भारत सरकारची पे pre matric असेल किंवा अस्वच्छ व्यवसायात काम करणाऱ्या पालकांच्या पाल्यांसाठी दिली जाणारी शिष्यवृत्ती असेल, या सगळ्या शिष्यवृत्त्या आता ऑनलाईन झालेल्या आहेत. mahadbt पोर्टलवर या शिष्यवृत्त्या आपल्याला प्रस्ताव त्या त्या पोर्टलवरून आपल्याला आता पाठवायच्या आहेत किंवा तिथून त्या मुलांना त्या शिष्यवृत्त्या आपल्याला लागू करायच्या आहेत. आता या पोर्टलवर आपल्याला सर्वात पहिल्यांदा शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं होतं. ते शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं ते मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओत सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ पाहिला नसाल आणि तुमच्या याची जर शाळेचे जर रजिस्ट्रेशन झालं नसेल तर आधी शाळेचं रजिस्ट्रेशन करून घ्या, मग पुढचं काम करता येईल. शाळेचं रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला मुख्याध्यापक आणि एका शिक्षकाचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि जर तुमची शाळा माध्यमिक असेल तर मुख्याध्यापक आणि क्लार्कचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता समजा तुमचं रजिस्ट्रेशन आधी झालेलं आहे, अशा पद्धतीने तुमचं लॉग इन जर होत असेल, आता मी एका शाळेचं लॉग इन केलेलं आहे, इथं बघू शकता सगळं डाव्या बाजूला हे मेनू आहेत. आता इथं जर आपण दोन नंबरच्या स्कूल प्रोफाईल या मेनूवर जर गेलो तर इथं तुम्ही बघू शकता की या शाळेतील दोघांचं रजिस्ट्रेशन केलेलं इथं तुम्हाला दिसतंय. खाली ज्या टीक दिसत आहेत हिरव्या, एक मुख्याध्यापक आहे आणि त्याच्याखाली दुसरे शिक्षक आहेत, त्यांच्या मेल आणि मोबाईल या दोघांचं व्हेरिफिकेशन करून घ्यायला लागतं. आता जर तुम्हाला बदलायचं असेल समजा, तर तुमचे मुख्याध्यापक बदलले असतील किंवा एक तो शिक्षक बदलला असेल तर बदलायचं असेल तर तुम्हाला इथे बघा चेंज प्रिन्सिपल आणि क्लार्क हा जो शेवटचा मेनू आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे प्रिन्सिपल आणि क्लार्कच्या या प्रोफाईल दिसतील आणि जर बदलायचं असेल, आता इथं कोणाला बदलायचं आहे, प्रिन्सिपलला बदलायचं आहे का क्लर्कला बदलायचं आहे, त्या टिक करायच्या. समजा दोघांना बदलायचं तर दोघांनाही बदलू शकता. समजा जर आपल्याला जर क्लर्क बदलायचं असेल तर as school clerk is same as principal, तर तुमचा प्रिन्सिपल हाच शाळेचा क्लर्क आहे असं म्हणून इथं जर क्लिक केला तर तीच माहिती सगळी त्याची खाली बसते आणि सेंड फॉर अप्रुव्हलला करायचं पाहिजे. समजा प्रिन्सिपल जर बदलायचं असेल तर काय करायचं बघा, त्यांचं बदललेल्या प्रिन्सिपलांचं नाव लिहायचं, त्यांचा सेवार्थ किंवा शालार्थ I D लिहायचा आणि त्यांचं ट्रान्सफर डॉक्युमेंट म्हणजे ते इकडं आपल्याकडं आलेले जी जी त्यांची बदलीची ऑर्डर असेल किंवा पदोन्नतीची ऑर्डर असेल ती इथं आपल्याला अपलोड करायची, मोबाईल नंबर टाकायचा, ईमेल I D टाकायचं आणि सेंड फॉर अप्रुव्हल करायचं. वरून वरील ऑथॉरिटीकडून अप्रूव्ह होईल. शक्यतो जर लॉग इन होत असेल तर काही बदलायच्या भानगडीत पडू नका, काम करणं आपलं महत्त्वाचं आहे. तर आता मी इथं डॅशबोर्डवर क्लिक करतो. डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या शाळेतल्या सगळ्या गोष्टी इथं दिसतात. एकूण या शाळेमध्ये फिफ्टी वन स्टुडंट्स आहेत, त्यातले तीन स्कीम अप्लाइड झालेले आहेत, अठ्ठेचाळीस अजून पेंडिंग आहेत. आता तुम्ही म्हणाल सगळेच्या सगळे पेंडिंग आहेत काय, तर असं नाही, ते पोर्टल सगळे पेंडिंग दाखवतं, पण आपल्याला शिष्यवृत्ती कोणाला द्यायची आहे? ओ बी सी मुली, व्ही जे एन टी मुली, एस सी मुली आणि अस्वच्छ व्यवसायात काम करणारे जर पालकांचं मुलं मुली असतील तर तिथे काही कास्टची रिक्वायरमेंट नाही, कुठल्याही कास्टचे असू दे, ते फक्त अस्वच्छ व्यवसायात काम करणारे मुलं असतील तर त्या मुलांना. आणि दहावी जर तुमच्याकडे असेल तर दहावीमधील एस सी आणि इतर जी मुलं आहेत त्यांना दहावी परीक्षा फी परतीची एक स्कॉलरशिप द्यायची आहे. अशा काही स्कॉलरशिप द्यायच्या आहेत. तर शक्यतो S C, O B C, V J N T यांनाच आपण स्कॉलरशिप देतो हे लक्षात घ्या. तर तेवढ्याच मुलांना इथून आपण काय करायचे, स्कीम द्यायचे. तर स्कीम देण्यासाठी काय करायला लागतं, त्या मुलांची प्रोफाईल पहिल्यांदा अपडेट करावी लागते. प्रोफाईल अपडेट करणं महत्त्वाचं आहे. प्रोफाईल अपडेट केल्याशिवाय त्यांना कोणतीही स्कॉलरशिप देता येणार नाही. आता प्रोफाईल अपडेट करण्यासाठीची पद्धत काय बघा. आता इथं बघा स्टुडंट प्रोफाईल हा जो तिसरा मेनू आहे याच्यावर मी क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही एक इयत्ता निवडायची आणि त्या इयत्तेतल्या ठराविक मुलांची तुम्ही प्रोफाईल अपडेट करणार. ठराविक म्हणजे कुठल्या, समजा इथं आता समजा एक माझी ही चौथी इयत्ता मी घेतली, उदाहरणादाखल घेतोय. आता या चौथी इयत्तेतल्या ओ बी सी मुलींची मला प्रोफाईल अपडेट करायची आहे, कारण त्यांना मला शिष्यवृत्ती द्यायची, तर ओ बी सी घेतो. जेंडर फिमेल घेतो कारण मुलींची प्रोफाईल आहे. तर आता पेन I D टाकला नाही तर चालेल आणि शो करतो. आता चौथीच्या वर्गामध्ये ओ बी सीच्या जितक्या मुली आहेत तेवढ्या मला इथं दिसणार. आता चौथीच्या वर्गामध्ये एकच ओ बी सीची मुलगी आहे, दुर्वा संभाजी जांभळे, आणि तिची आता प्रोफाईल अपडेट करायची आहे. तर तिची प्रोफाईल अपडेट करत असताना इथं तुम्ही बघू शकता अपडेट आधार या कॉलममध्ये, या कॉलममध्ये इथं बघू शकता खाली अपडेट आधार हा ब्ल्यू कलरचा शब्द तुम्हाला दिसतोय. तर याचा अर्थ आता इथून ही प्रोफाईल अपडेट करायला सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा अपडेट आधार या शब्दावर आपण क्लिक करणार आहोत. सगळ्या मुलांचं असंच करायचं आहे, ज्यांना ज्यांना स्कॉलरशिप द्यायचा आहे तो तो मुलगा शोधायचा, त्याच्यासमोरील अपडेट आधारवर क्लिक करायचं. आता विद्यार्थी आणि पालक या दोघांचेही आधार अपडेट करून घ्यायचे आहे, म्हणजे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा स्टुडंटच्या गोलामध्ये आपण क्लिक करणार आहोत आणि विद्यार्थ्याचा आधार अपडेट करून घेणार आहोत. आधार अपडेट करण्याच्या दोन पद्धती, ओ टी पी घेऊन किंवा डेमोग्राफिक म्हणजे त्याची माहिती स्वतः टाईप करून. शक्यतो डेमोग्राफिक याच मुद्द्यानुसार आपण आधार अपडेट करणार आहोत, व्हेरीफाय करणार आहोत. ओ टी पी घेऊन म्हटलं तर पालकांना ओ टी पी जातो आणि तो जर वेळेत त्यांनी पाठवला नाही आपल्याला किंवा सांगितलं नाही तर आपलं काम होत नाही आणि ओ टी पीची वेळ संपून जाते. म्हणून शक्यतो डेमोग्राफिक या हा ऑप्शन वापरून आपण आधार अपडेट करणार आहोत. तर पहिल्यांदा त्या विद्यार्थिनीचा आधार नंबर आपल्याला इथं एंटर करायचा आहे. कशा पद्धतीनं आधार व्हेरीफाय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आधार नंबर मी सुरक्षिततेच्या कारणावरून यूट्यूबच्या पॉलिसीनुसार इथं हाईड केलेला आहे. ठीक आहे. आता आधार नंबर टाकल्यानंतर मी डेमोग्राफिक या पॉईंटवर किंवा या ऑप्शनवर क्लिक करतो. जेव्हा आपण डेमोग्राफीवर क्लिक करतो तेव्हा एक आपल्याला अटेन्शन येतं की तो पालक यासाठी तयार आहे का की आधार मँड आधारच्या माध्यमातून त्याचं व्हेरिफिकेशन करायला. तर ॲग्रीवर क्लिक करायचं. यस, ॲग्री आहे. ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर खाली काही अजून ऑप्शन उघडतात, त्यामध्ये enter name as per Aadhaar, enter D O B as per Aadhaar आणि enter gender as per Aadhaar. Aadhaar card पाहून त्या मुलीचं आहे तसं नाव आधारवरचं आहे, तीच जन्मतारीख नाही आहे तेच जेंडर इथं टाकायचं आहे. आता त्या मुलीचं आहे जसं काही आधारवर आहे ते इथं मी नाव भरतो. बघा, स्पेलिंगमध्ये अजिबात चूक होता कामा नये आधारवरच्या स्पेलिंगमध्ये आणि आपण टाईप करतो त्या स्पेलिंगमध्ये, तर आणि तरच काय होणार आहे, आधार व्हेरीफाय होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आता जन्मतारीख, जन्मतारखेच्या क्लिक केल्यानंतर जन्मतारखेसाठी कॅलेंडर ओपन होतं. तर कॅलेंडर ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला वर्ष निवडायचं आहे. तर ते वर्ष कसं निवडायचं बघा, या मुलीचं जन्म वर्ष आहे सोळा, तर या जन्माच्या या दोन हजार पंचवीसवर क्लिक करा, परत आलेल्या दोन हजार पंचवीसवर क्लिक करा. आता सन उघडले तर इथे या डावीकडच्या बाणावर क्लिक केल्यावर अजून आपण मागं जातो, इथं आपल्याला मिळालं दोन हजार सोळा, याच्यावर क्लिक करूया. आता तिच्या जन्माचा महिना कोणता आहे तर ऑक्टोबर, तर ऑक्टोबरवर क्लिक करूया आणि ऑक्टोबरमधली तारीख कोणती आहे, एक आहे, तर एकवर क्लिक करूया आणि बाजूला क्लिक केल्यावर तिची जन्मतारीख इथं फिल झालेली आहे. आता select gender as per Aadhaar, gender आधारवर तिचं फिमेल आहे, तर एवढं सिलेक्ट केल्यानंतर आता इथं समजा तिचा जर फोटो तुमच्याकडे असेल तर तो फोटो अपलोड करू शकता, पण तो आवश्यक नाही, असेल तर करा, नसेल तर नाही केला तरी चालेल. आता Aadhaar name as per Aadhaar, जन्मतारीख ॲज पर आधार आणि जेंडर ॲज पर आधार भरल्यानंतर व्हेरीफाय खाली बटन आहे बघा, व्हेरीफाय डेमोग्राफिक ऑथोराइज्ड डाटा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. इथे एकदा ओके म्हणायचं, थोड्या वेळ डाटा चेक होईल आणि आपल्यासमोर मेसेज येईल की Aadhaar student Aadhaar updated successfully. तर काय प्रोसेस केली तुमच्या लक्षात आलं. आता हीच प्रोसेस तिच्या पालकाचा आधार अपडेट करण्यासाठी करायचं. आता परत आपल्याला त्या बॅकला घेऊन जाईल हे पोर्टल आणि इथं काय दिसतंय बघा, मगाशी इथं अपडेट आधार होतं, आता तो शब्द जाऊन इथं अपडेट पेरेंट्स आधार आलेला आहे. याचा अर्थ काय, इथं हे शब्द नेहमी बदलत जाणार आहेत, ह्याकडे तुम्ही का लक्ष ठेवायचं आहे व्हिडिओमध्ये. पहिला होतं फक्त अपडेट आधार, तिचा अपडेट आधार केल्यानंतर आता इथं शब्द बदलला आहे, अपडेट पेरेंट आधार आलेला आहे, तर यावर क्लिक करूया. आता इथे हे शब्द सम आपण जसं जसं काम करू तर इथले शब्द बदलत जाणार आहेत. ठीक आहे, अपडेट पेरेंट आधारवर क्लिक करूया. अपडेट पेरेंट आधारवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला तिच्या पालकाचं आधार अपडेट करायचं आहे. तर इथं आता स्टुडंटवर क्लिक करून आपण स्टुडंटचा आधार अपडेट केलेलं आहे. आता पेरेंट्स करण्यासाठी या पेरेंटच्या शब्दासमोरील गोलात क्लिक करायचं आहे. थोडासा व्हिडिओ लांबेल पण आपल्याला डिटेल्स समजणं आवश्यक आहे. आता मदर, फादर आणि गार्डियन या तिघापैकी कोणाचा आधार तुम्हाला मिळाले, तर मला फादरचं मिळालं म्हणून फादरवर क्लिक करू. नेहमीप्रमाणे जसं मुलीचा आधार नंबर आपण टाकला तसं आता पालकाचा आधार नंबर आपण इथं टाकणार आहोत, जो की मी नेहमीप्रमाणे हाईड केलेला आहे. ठीक आहे, आता पालकाचा आधार नंबर मी इथं एंटर करतो आहे. ओके, आणि मी मगाशी दाखवल्याप्रमाणे इथं आता डेमोग्राफिक या ऑप्शनवर मी क्लिक करणार आहे. नेहमीप्रमाणे हा ॲग्री डिसॲग्रीचा फॉर्म आलेला आहे, याला ॲग्री करायचं. ॲग्री केल्यावर आपल्यासमोर नाव, जन्मतारीख आणि जेंडर टाकण्यासाठीचं कॉलम ओपन झालेलं आहे. झालं. आता व्हेरीफाय डेमोग्राफिक ऑथोराइज्ड डाटावर क्लिक करूया, एकदा ओके करूया. आता थोड्या वेळात आपल्याला मेसेज येईल, पेरेंट्स आधार अपडेट सक्सेसफुली. दोघांचेही आधार अपडेट झालेलं आहे. आता ओके करा. परत आपल्याला बॅक घेऊन जाईल ते. आता त्या मुलीच्या नावासमोरील शब्द कोणता झालेला आहे आपण बघूया. पहिला फक्त आधार होता, अपडेट आधार होता, त्यानंतर अपडेट पेरेंट आधार झाला. ते दोन्ही कामं केल्यानंतर आता इथे शब्द बदललेला आहे, शो प्रोफाईल असा शब्द आलेला आहे. याचा अर्थ आता त्या मुलीची प्रोफाईल आपल्याला अपडेट करायची आहे. दोघांचा आधार अपडेट झाल्यानंतर मुलाचं आणि वडिलांचं किंवा पालकांचं, त्यानंतर शो प्रोफाईल हा ऑप्शन येतो, त्याच्यावरती क्लिक करायचं. शो प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर या मुलाची प्रोफाईल, मुलीची प्रोफाईल आपल्याला अपडेट करायची आहे. ती शंभर टक्के अपडेट झाली पाहिजे. इथं लाल कलरमध्ये दिसते बघा तुम्हाला, आता झिरो टक्के अपडेट आहे. आणि हे पाच फॉर्म आहेत, एक पर्सनल डिटेल, दोन ॲड्रेस डिटेल, तीन अदर इन्फॉर्मेशन, चार एज्युकेशन डिटेल्स आणि पाच हॉस्टेल डिटेल्स. असे पाच फॉर्म आहेत. हे पाच फॉर्म भरायचे. आता आपण पहिल्या फॉर्मवर आहोत पर्सनल डिटेल्सच्या. तर पर्सनल डिटेल्सच्या खाली इथं त्याचा फोटो आलेला नाही, कारण आपला आपण अपलोड केलेला नाही. काही माहिती आलेली आहे लाल कलरमध्ये, त्याच्या खाली माहिती इथं डेम डोमेसियल डिटेल्सपासून आपण भरायचं आहे. Are you resident of Maharashtra, इथं नोवर आहे ते येस करायचं. त्यानंतर आता या मुलीच्या पालकांचं आपल्याला काय लिहायचं आहे, उत्पन्न लिहायचं आहे. तो उत्पन्नाचा दाखला त्यांच्याकडून तुम्ही घेतलेला असणार आहे. तर इथं आता आपण उत्पन्न त्यांचं लिहूया त्यांच्या दाखल्यानुसार. ठीक आहे. आता खाली पर्सनल इलिजिबिलिटी डिटेल्स, डिसेबिलिटी आहे का नाही, बी पी एल आहे का नाही, दोन्ही ठिकाणी नो नोवर क्लिक आहे. आता चाइल्ड नंबर इन फॅमिली, आता ही मुलगी त्या फॅमिलीमधली कितवी मुलगी आहे, एक नंबर असेल किंवा दोन नंबर असेल. ठीक आहे, इथं दोन नंबर आहे. आता पालकाचा मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे, कारण शक्यतो पालकांचेच मोबाईल नंबर असतात, विद्यार्थ्यांचे नसतात. त्यामुळे मी म्हटलं पालकांचा मोबाईल नंबर इथं आपण टाकणार आहोत. तुम्हाला हा मोबाईल नंबर त्या मुलाच्या आधारवर सुद्धा मिळून जाईल, जिथं ॲड्रेस लिहिला असतं तिथं तो मोबाईल नंबर असतो. ठीक आहे. आता बँक डिटेल्स फॉर्म टाक इथं टाकायचं आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्याची बँक डिटेल्स भरायचं आहे. त्यासाठी त्याला बँक डिटेल्स म्हणजे पासबुकचा फोटो वगैरे तुमच्याकडे मिळालेला असेल. आता हे मी भरतो आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट सेव्ह करून नेक्स्ट फॉर्म दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता इथं मी अकाउंट नंबर दोन वेळा भरलेला आहे. अकाउंट होल्डर नाव हे त्या विद्यार्थ्याचंच असावं अकाउंट. त्यानंतर I F S C code टाकल्यानंतर नेम ऑफ बँक आणि नेम ऑफ ब्रँच हे ॲटोमॅटिक येऊन जाईल. आता ही माहिती पहिल्या पानावरची झाली तर सेव्ह करायची. सेव्ह केल्यानंतर आपल्याला बरोबर आपण दुसऱ्या फॉर्मवर ऑटोमॅटिक जाणार आहोत, जो की ॲड्रेसचा असणार आहे. हे सक्सेसफुली पर्सनल डिटेल्स सेव्ह झाले. आता आपण बघा दुसऱ्या फॉर्मवर आलेलं ॲड्रेस डिटेल्स. तर इथं आता ॲड्रेस टाकायचं, त्या विद्यार्थ्याचं ॲड्रेस आपण इथं भरणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता ॲड्रेस डिटेल भरलेला आहे. स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज या सगळ्या गोष्टी तुम्हाला निवडायच्या आहेत, तिथे ॲटोमॅटिक येतात त्या. पहिल्यांदा राज्य निवडल्यावर जिल्हे येतात, जिल्हा आपला निवडा, तालुके मिळतात, तालुका निवडा, गावंसुद्धा मिळतात, ते निवडायचं आहे. पिनकोड फक्त टाईप करायचा. आता ॲड्रेस भरून झालं, सेव्ह करूया, म्हणजे आपण ॲटोमॅटिक तिसऱ्या फॉर्मवर जाणार आहोत. आता तिसरा फॉर्म कोणता आहे बघा, अदर इन्फॉर्मेशन. आता अदर इन्फॉर्मेशनमध्ये काय आहे तर वडील आणि आईचं नाव आणि व्यवसाय भरायचा आहे. पहिल्यांदा यस यस दोन्ही ठिकाणी यस यसवर क्लिक करायचं, म्हणजे वडील आणि आई दोन्ही हयात आहेत असा त्याचा अर्थ आहे. जे एखादं नसेल तर तुम्ही नो करू शकता. तर आता इथं वडिलांचं पहिल्यांदा मी काय करतो, नाव भरतो. तर मित्रांनो बघू शकता इथं मी आता वडिलांचं नाव लिहिलं, त्यांचा व्यवसाय निवडला इथून बाणावरून, आईचं नाव लिहिलं, त्यांचा व्यवसाय निवडला हाऊस वाईफ. आता हे दोन्ही काय करतो मी सेव्ह करतो, म्हणजे आपला तिसरा फॉर्मसुद्धा इथं सेव्ह झालेला आहे अदर इन्फॉर्मेशनचा. आता आपण डायरेक्ट चौथ्या फॉर्मवर आलेलो आहे, एज्युकेशन डिटेल्स, शैक्षणिक माहिती. यामध्ये काही गोष्टी आलेल्या आहेत. आता प्रिव्हियस इयर अटेंडन्स, मागील वर्षाची त्याची हजेरी समजा ही पंच्याण्णव टक्के आहे, फक्त पंच्याण्णव लिहायचं, टक्के शब्द लिहायचं नाही. Previous rank in previous year rank in classroom, गेल्या वर्षी वर्गातला नंबर कितवा होता, इथं वर्गातला नंबर होता पाचवा, कितवाही असू दे काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही म्हणाल की पहिला दुसराच असायला पाहिजे असं काही नाही. त्यानंतर प्रिव्हियस इयर पर्सेंटेज, गेल्या वर्षी या विद्यार्थिनीला किती टक्के मार्क पडलं असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, ते पण आपण लिहायचं आहे. त्यानंतर प्रिव्हियस इयर ग्रेड, आता पंच्याहत्तर टक्के म्हणजे किती ग्रेड असेल, बी प्लस. परत एकदा इथं पंच्याहत्तर करतो.
आता ॲडमिशन डेट, ॲडमिशन डेट ही या वर्षीच्या वर्गातली लिहायचं. आता या वर्षी वर्गात तो कधी आला, जूनला आला, म्हणून इथं आता काय करायचं आपण डायरेक्ट इथं बॅकला जाऊन जून महिना निवडायचा आणि जून सोळाला शाळा सुरू झाली म्हणून जून घ्यायचं. ॲडमिशन डेट म्हटल्यावर तुम्ही पहिलीच ॲडमिशन झालेली डेट निवडत बसायची ना, या वर्गातलीच डेट टाकायची त्याची. इथं गॅप वगैरे आहे का तर नो, ठीक आहे. जर तुम्ही इथं पहिली ॲडमिशन डेट टाकली तर तो गॅप आहे असं समजला होतो, त्यामुळं याच वर्गातली डेट टाकायची. हा सुद्धा फॉर्म आपण आता काय करूया, सेव्ह करूया. सेव्ह केलेला आहे आणि आपण शेवटच्या पाचव्या फॉर्मवर जाणार आहोत, त्याचं नाव आहे हॉस्टेल इन्फॉर्मेशन. आता आपली शाळा ही निवासी नसल्यामुळे हॉस्टेलचा काही विषय नाही, त्यामुळे इथं यस असेल तर नो करा, म्हणजे खाली काही माहिती भरायला लागत नाही. आणि हा सुद्धा फॉर्म सेव्ह करा. आता या मुलीचे पाचही फॉर्म सेव्ह झाले. बघा इथं ऐंशी टक्के दिसते, ते लगेच थोडक्यात वेळात आपल्याला शंभर टक्के दिसेल. बघा सक्सेस झालेलं आहे आणि प्रोफाईल आपली शंभर टक्के अपडेट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता प्रोफाईल कम्प्लीटनेस हंड्रेड पर्सेंट. असं ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिष्यवृत्ती देणार आहात, ज्यांचे तुमच्याकडे कागदपत्र आलेले आहेत, S C S T O B C V J N T, स्वच्छ व्यवसायात काम करणारे मुलं, ह्या सगळ्यांच्या प्रोफाईल या पद्धतीने तुम्ही अपडेट करायचे आहेत. प्रोफाईल अपडेट करण्याची प्रोसेस परत एकदा सांगतो. विद्यार्थ्याचा आधार पहिल्यांदा अपडेट करून घ्यायचं, आधार नंबर टाकून आणि त्याचं आधारवरचं नाव, जन्मतारीख आणि जन्मतारीख आणि जेंडर टाकून. त्यानंतर पालकाचं आधार अपडेट करून घ्यायचं, त्याचं आधारवरचं नाव, जन्मतारीख आणि जेंडर टाकून. ते अपडेट दोघांचंही झालं की मग प्रोफाईल अपडेट करताना हे पाच फॉर्म त्याचे अपडेट करायचे शंभर टक्के. या पद्धतीनं प्रत्येक विद्यार्थ्याचं करायचं. आता ज्या तुम्ही वर्गातील एखाद्या विद्यार्थिनीची किंवा विद्यार्थ्याची प्रोफाईल शंभर टक्के अपडेट केलेली आहे त्या विद्यार्थ्याबाबत आपण तिला स्कीम देणार आहोत. त्यासाठी मी एकदा पहिलं परत तुम्हाला स्कूल प्रोफाईल, स्टुडंट प्रोफाईल दाखवतो. बघा स्टुडंट प्रोफाईलवर गेलो. स्टुडंट प्रोफाईलवर गेल्यानंतर इथं मी आता एक इयत्ता निवडतो, जिची तुम्हाला मी प्रोफाईल शंभर टक्के झाले का दाखवणार आहे. सहावी इयत्ता घेतो, कास्ट एस सी घेतो, जेंडर मुलगी असल्यामुळे फिमेल घेतो आणि शो करतो. शो केल्यानंतर इथं मला एस सीमधल्या एकूण एक दोन तीन मुली दिसलेल्या आहेत. त्यापैकी बा दोन आहेत त्यांचं सगळ्यात शेवटचं तिचं अपडेट आधार हा शब्द आहे, म्हणजे त्या मुलीपासून पालकापर्यंत सगळंच अजून तिचं काम सुरू करायचं आहे. दुस खालून दुसऱ्या नंबरच्या विद्यार्थीचं काय झालेलं आहे, अपडेट पेरेंट आधार करायचं, म्हणजे तिच्या तिचं स्वतःचं आधार मी अपडेट केलेलं आहे, पेरेंट्स राहिलेलं आहे. आणि एक नंबरला जी मुलगी आहे तिला शो प्रोफाईल दिसते, म्हणजे तिचा आधार अपडेटचं काम झालेलं आहे तिचं आणि तिच्या वडिलांचं. तर शो प्रोफाईलवर क्लिक करतो. शो प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता या विद्यार्थिनीची प्रोफाईल इथं बघा शंभर टक्के काय झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे. आता या मुलीला आपल्याला स्कीम देता येते का पाहूया. त्यासाठी जायचं आहे Applay Sceemवर. ही सहावीतली एस सी मुलगी आहे, लक्षात ठेवा. Applay Sceemवर मी गेलो. Applay Sceemवर गेल्यानंतर इथं आता मला पहिल्यांदा वर्ग निवडायचा आहे. वर्ग निवडला मी, सिक्स्थ, त्यानंतर कास्ट निवडली, ज्या कास्टमधल्या मुलीचं मी प्रोफाईल अपडेट केलेली आहे ती कास्ट निवडली, मुलगी आहे म्हणून जेंडर निवडलं फिमेल आणि शो केलं. शो केल्यानंतर मला ज्या मुलीची या कॅटेगरीत या इयत्तेतल्या या कॅटेगरीतल्या ज्या मुलीची प्रोफाईल मी शंभर टक्के अपडेट केलेली आहे त्या मुलीचं नाव माझ्यासमोर आलेलं आहे. तिच्यासमोर ॲक्शन या कॉलममध्ये, ॲक्शन हा कॉलम आहे, या ॲक्शन या कॉलममध्ये ॲप्लाय हे ब्ल्यू बटन आलेलं आहे. ब्ल्यू बटन याचा अर्थ ती एक हायपर लिंक असते, त्याच्यावर क्लिक करून आपल्याला पुढचं काम करता येतं. तर ठीक आहे, आता मी या मुलीला स्कीम देतो आहे, ॲप्लायवर क्लिक करतो. ॲप्लायवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला त्या मुलीचं नाव दिसतं, युडायस वगैरे दिसतंय. ॲप्लाय स्कीमच्या खाली स्कीमचं नाव आलेलं आहे Savitribai Phule scholarship for schedule caste girls students studying in fifth to tenth, म्हणजे पाचवी ते दहावीच्या मुलींना <clears throat> Savitribai Phule शिष्यवृत्ती मिळते S C, S T, O B C आणि व्ही जे एन टी मुलींना. आता इथं आपण एस सी मुलगी घेतली आणि तिची रक्कम आहे सहाशे रुपये. तर ही स्कीम ॲप्लाय करण्यासाठी या मु स्कीमच्या समोर जो छोटा गोल आहे त्याच्यात क्लिक करायचं. त्याच्यात क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ थांबायचं आहे. खाली प्रिव्ह्यू आणि कॅन्सल हे दोन बटन आले आहेत. आता अपलोड डॉक्युमेंट्स, अपलोड डॉक्युमेंट्सच्या खाली काय म्हटलेलं आहे बघा, नो डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड. या स्कीमसाठी कोणतंही डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही. आता काय करायचं आहे, तुम्ही प्रिव्ह्यूवर क्लिक करायचं आहे. ग्रीन कलरच्या प्रिव्ह्यूवर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा संपूर्ण फॉर्म तुमच्यासमोर दिसेल आणि इथं अपलोड डॉक्युमेंटच्या खाली एक आपण एक लिहून द्यायचं आहे, मी दिलेली माहिती वगैरे सगळे खरे आहे, असा एक एक डिस्क्लेमर आहे हा, किंवा एक आपली काय म्हणायचं त्याला एक घोषणापत्र आहे. हे घोषणापत्र आपल्याला काय करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. कसं, ते या चौकोनात क्लिक करून, हा जो चौकोन आहे छोटा त्याच्यात क्लिक करायचं. बघा क्लिक केलं. आता हे घोषणापत्र मी काय करतो, ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर message scheme applied successfully for Savitribai Phule scholarship schedule caste girls student studying in fifth to tenth, apply number. आता त्या मुलीला जी स्कॉलरशिप बसलेली आहे त्याचा एक ॲप्लिकेशन नंबरसुद्धा इथं मिळालेला आहे. आता ह्या नंबर सेव्ह वगैरे करायची काही गरज नाही, याला फक्त ओके करा. या पद्धतीनं तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींना तुमच्या शाळेतल्या स्कॉलरशिप द्यायच्या आहे त्या विद्यार्थ्याला पहिल्यांदा स्टुडंट प्रोफाईलमध्ये जाऊन त्याचं स्टुडंट वगैरे सगळं पहिल्यांदा त्याचं आणि त्याच्या पालकाचं आधार अपडेट करून घ्या. नंतर त्याचे प्रोफाईलमधले पाचही फॉर्म भरा. नंतर चार नंबरच्या मेनूमध्ये आपल्या स्कीममध्ये येऊन त्या संबंधित विद्यार्थ्याची इयत्ता, कास्ट निवडून तो विद्यार्थी शोधा. त्याच्यासमोर ॲक्शनमध्ये ॲप्लायस असेल तिथं ॲप्लायवर जाऊन त्याला दिसणारी स्कीम लावा आणि सबमिट करा. तर अशा पद्धतीने हे काम तुम्हाला करायचं आहे. थोडंसं व्हिडिओ लांबलेला आहे पण मी डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर माहिती चांगली वाटली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा भरपूर लोकांना, आणि तुमच्यापैकी जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचा फायदा तुम्हालाही होणार आहे आणि मलासुद्धा त्यापासून प्रेरणा मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.